हॅलो सर्वांना, तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे the smiling queen Pranali. तर हां, सर्वात आधी तुम्हा सर्वांना रमाई जयंतीच्या खूप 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 शुभेच्छा. तर हा व्हिडिओ आहे रमाई जयंतीच्या दिवशी आमच्या इथे कार्यक्रम होता. खूप छान शाहीर सीमाताई पाटील आहेत, त्या आल्या होत्या. त्यांनी खूप छान सादरी सादरीकरण केलं होतं. त्यांच्या गाण्यातून, त्यांच्या ओव्यातून इतकं भारी वाटत होतं, इतकं भारी की बस कधी. अक्षर त्या जेव्हा ओव्या म्हणत होत्या, त्या जेव्हा गाणं गात होत्या ना, माझ्या अंगावर तर लिटरली असं काटे उब काटा उभा राहत होता. इतकं मला छान वाटत होतं ऐकताना. इवन सगळ्यांना, सगळेजण छान अशी दाद देत होते, त्यांच्या गाण्यांचं कौतुक करत होते. खूप म्हणजे खूप, म्हणजे मी आपण नेहमी त्यांची गाणी फोनमध्ये ऐकतो, पण समोर जेव्हा लाईव्ह मी ऐकत होते ना, मला खूप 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 भारी वाटत होतं. तुम्हाला दिसेलच त्यांचा आवाज. मी पुढे, मला राहवलं नाही आणि उठून मी पुढे गेली स्टेजच्या समोर थोडंसं आणि नंतर रेकॉर्ड केलं. मला खूप, मला हे ते तुम्हालाही ऐकवायचं होतं, त्याच्यामुळे मी खास तुमच्यासाठी आणि माझ्यासाठीसुद्धा, मला कुठे कधी फ्युचरमध्ये ऐकावं असं वाटलं पुन्हा तर मी नक्की ऐकेन आणि तुम्हालासुद्धा, तुमच्यासाठीसुद्धा मी ते रेकॉर्ड करून ठेवलं आहे. तर त्या पुढच्या काही क्लिप्स आहेत त्या त्यांच्याच आहेत, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि हो, आवडला आवडल्यावर मला नक्की कमेंट करून सांगा की कसं होतं गाणं त्यांचं, ओव्या कशा होत्या.
Father of modern India, शेतीतज्ञ, अर्थतज्ञ, धर्मशास्त्रज्ञ, मानव वंशशास्त्रज्ञ, समाजशास्त्रज्ञ, राज्यशास्त्रज्ञ, कामगारांचा नेता, शिक्षणाचा महामेरू, विश्वरत्न बोधिसत्व, भारत भाग्यविधाता, परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब भीमराव रामजी आंबेडकर.
चला ऐकूया.
पुढे ते लीला दादाची प्रत्येक विचार मंचावर, पण लीला दादांच्या तालमीत तयार झालेले आमचे त्यांचे पट्टे शिष्य, मुंबई कुर्ला या ठिकाणी राहणारे आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या एल वॉर्ड मध्ये सेवेत रुजू असणारे नाशिकचे आमचे श्रीकांत गवळी बाबा यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. टाळ्या कशा वाजवायच्या येवलीकर, हात वर करून बघूया. आई शपथ, क्या बात है मायवा, वा, क्या क्या बात है. शाबास माझ्या लीलाच्या वाघ्या. अत्यदीप भव हा अडीच हजार वर्षापूर्वीचा महामंत्र त्यांनी सार्थ करून दाखवला. बहुजन कष्ट करणाऱ्यांच्या जीवनातील माळरान त्यांनी आपल्या श्रमानं, घामानं आणि कष्टानं फुलवलं आणि अवघ्या विश्वाला दीपवलं. क्रांतिबा ज्योतिबा महात्मा फुले यांना गुरुस्थानी मानून त्यांनी केलेलं कार्य पुढे जोमानं चालू ठेवलं. विद्येविना मती केली, मतीविना नीती केली, नीतीविना गती केली, गतीविना वित्त केले, विद्येविना शूद्र खचले, एवढे अनर्थ.
एका अविद्येने केलं. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि ते जो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. बहुजन समाजाची संक्रमण अवस्था घालवायची असेल तर आजच्या तरुण पिढीनं हे दूध प्यायलाच हवं. और इसीलिए जरा गौर से सुनिए, वफा करते तो बेवफाई ना होती, दिलो दिमाग चलाते तो तकदीर ना रोती. मेरे भीम जी का सुनते, अरे मेरे भीम जी का सुनते तो भारत पाकिस्तान लकीर ना होती, भारत पाकिस्तान लकीर ना होती. घडविला हो जान इतिहास ताजा, घडविला हो जान इतिहास ताजा, धन्य भीम माझा बहुजनांचा राजा, धन्य भीम माझा बहुजनांचा राजा, बाबा धन्य भीम माझा बहुजनांचा राजा. ज्ञाना वेचून प्रबुद्ध हो मानवा, प्रतुता प्रकाश दाविल मार्ग हा नवा, एक वाघ एक सिंहाचा छावा.
सीमाताई, एक शायरी मस्तपैकी.
बरं, कोणाकोणाला ऐकायची आहे? पर्स घेऊन आले काय? शंभर शंभर द्या. माझ्या माझ्याच विषयी बोलते या ठिकाणी की जीती हूँ तेरा नाम लेकर मरकर भी यही हाल होगा, मैं जीती हूँ तेरा नाम लेकर मरकर भी मेरा यही हाल होगा, कफन उठाकर देख लेना मेरे भाई, मेरा कफन उठाकर देख लेना, लबों पर जय भीम का ही नाम होगा, तेरे लबों पर जय भीम का ही. दादानी या ठिकाणी सांगितलं की मी पाच ऑक्टोबर दोन हजार बावीस ला तर त्या नागपूरच्या दीक्षाभूमीचा होईल. मी जर का या धरणीवरची माती झाले तर या आपल्या चैत्यभूमीची होईल. मी जर का पाणी झाले तर त्या महाडच्या चवदार तळ्याचं होईल. आणि मी जर का हवा झाले ना हवा, तर त्या भीमा कोरेगावची होईल. जो इतिहास बाबासाहेबांनी तुम्हा आम्हा सर्व भारतवासियांना माहीत करून दिला, बाबासाहेबांनी सांगितलं, माझ्या बछड्यांनो, माझ्या लेकरांनो, तुम्ही कोण्या भेडी बकरीची अवलाद नाही हो, तर तुम्ही शूरवीरांचे छावे आहात. खोटं वाटत असेल तर जा त्या पुण्या येथील भीमा कोरेगाव येथे उभ्या ठाकलेल्या त्या विजय स्तंभावर तुमच्या पूर्वजांची नावं वाचा. आणि मग आठवा तो दिवस, एक जानेवारी सन अठराशे अठरा, ते झालेलं घमासान युद्ध. जाता जाता ते चार ओळी ऐकवते दादा, नंतर मी विसरून जाईल. तो भीमा कोरेगावचा इतिहास आठवा. आणि म्हणून सांगते, झुकली जिथं पेशवाई आणि संपला जिथं बाजीराव, शूरवीरांच्या नावानं गाजतंय आज भीमा कोरेगाव. ती भीमा नदी ओरडून ओरडून सांगे मर्द महाराची कहाणी. आजही आजही बंधू हो, ती भीमा नदी ओरडून ओरडून सांगे मर्द महाराची कहाणी. आणि चिंध्या चिंध्या केल्या त्या अठ्ठावीस हजार पेशव्यांच्या फक्त पाचशे महाराणी. आणि म्हणून मी जर का हवा झाले तर त्या भीमा कोरेगावची होईल, आणि जर का मला पुन्हा एकदा मानव जन्म मिळाला तर आई शपथ फक्त जय भीमवालीच म्हणून जन्म असेल. क्या बात है? बाबा! झालेलं हे मस्तक कधीही कुणापुढे नतमस्तक होत नाही. आणि म्हणून वाचत राहायचंय. आणि ही ओवी या मोजक्या राष्ट्रमाता, अनेक राष्ट्रमाता होऊन गेल्या आपल्या भारतात, पण या मोजक्या राष्ट्रमातांना आपण वंदन करायचंय, तर ते कोणाकोणाला करायचंय या ओवीतून या ठिकाणी मी सादर करते. पहिलं माझं वंदन हो, पहा कोणाकोणाला वंदन करायचंय. पहिलं माझं वंदन हो राजमाता यशोधरेला. पहिलं माझं वंदन हो राजमाता यशोधरेला, तिच्याच मुळ बुद्धत्व प्राप्त झालं त्या सिद्धार्थाला. दुसरं माझं वंदन हो राजमाता जिजाऊला. दुसरं आपुलं वंदन हो त्या राजमाता जिजाऊला, तिनं घडवलं शिवबाला आणि त्या शंभू राजाला. तिसरं आपुलं वंदन हो अहिल्या देवी होळकरला, कुशल प्रशासक बनून तिनं पाणी पाजिलं शत्रूला. आता चौथं माझं वंदन हो क्रांती ज्योती सावित्रीला, अंगावर शेण दगड झेलून शिकविलं समस्त नारीला. आता पाचवं माझं वंदन हो त्या माता फातिमा शेखला. मुस्लिम समाजाची महिला होती, पण बघा क्रांती ज्योती सावित्री माईच्या खांद्याला खांदा लावून पुण्यामध्ये भिडेवाड्या येथे ज्ञानदानाचं काम केलं होतं माता फातिमा शेख यांनी. मग तुम्ही आम्ही भारतीय महिलांनी तिला विसरून कसं चालेल, बरोबर ना? आणि म्हणून आता पाचवं माझं वंदन हो त्या माता फातिमा शेखला, समाजाची पर्वा न करता साथ दिली त्या सावित्रीला.
आता सहावं माझं वंदन हो माता रमाई आंबेडकरला. सहावं आपुलं वंदन हो माता रमाई आंबेडकरला. रानावनात गौऱ्या थापून शिकविला पुल्या पतीला. आता सातवं माझं वंदन हो रणांगणा झलकारीला. मेरी झाशी नहीं दूंगी असं ठणकाविलं इंग्रजांना. आता आठवं माझं वंदन हो त्या कल्पना चावलाला. अवकाशात भरारी घेऊन सन्मान दिला या भारताला. नऊ नववं माझं वंदन हो त्या संत मदर तेरेसाला. गोरगरीब अनाथांच्या तिनं वाहून घेतलं जीवनाला. आणि मग आता शेवटी कोणाला वंदन करायचं? शेवटी कोणाला वंदन करायचं? तर शेवटी माझं वंदन हो या भारताच्या भूमीला. धन्यवाद. टाळ्या वाजवायच्या तर जोरदार. आता शेवटी आपुल्या वंदन हो या भारताच्या भूमीला. नवरत्नांना बहाल केलं, सन्मान वाढविला भारताचा. या नवरत्नांना बहाल करून सन्मान दिला या भारताला. या नवरत्नांना बहाल करून सन्मान दिला या भारताला. आवडलं तर जोरदार टाळ्या. आणि म्हणून मग या राष्ट्रमातांनी दिलेल्या या पावलावर चालायचंय आणि खऱ्या अर्थानं मग त्यांची जयंती आपण साजरी केली असं आपण समजू. जात या पायटेच्या ग पायरी पायरी, कंपनी जोश में, क्या बात है, जोरदार टाळ्या. घर घर ते बाई जाता या पायटेच्या पायरी. घर घर ते बाई जाता या पायटेच्या पायरी. याद मले आली बाई मन गेलं माहेरी. याद मले आली बाई मन गेलं माहेरी. घर घर ते बाई जाता या पायटेच्या पायरी. घर घर ते बाई जाता या पायटेच्या पायरी. याद मले आली बाई मन गेलं माहेरी. याद मले आली बाई मन गेलं माहेरी.
अगं चला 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 चला. शिका शिका मुला, हाती घेऊन लेखणी, अन बॅरिस्टर तू हो जो माया बाबासाहेबावानी. ए मुला, शिका शिका मुला, हाती घेऊन लेखणी, अन बॅरिस्टर तू हो जो माया बाबासाहेबावानी. अरे बॅरिस्टर तू हो जो माया बाबासाहेबावानी. घर घर देव जाता या पायटेच्या पायरी, घर घर ते बाई जाता या पायटेच्या पायरी. याद मले आली बाई, मन गेलं माहेरी. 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 याद मले आली बाई, मन गेलं माहेरी.